आजकाल सर्वत्र गणेश उत्सवाचे वातावरण आहे. गणपतीला दुर्वा वाहिल्याशिवाय गणपतीची पूजा पूर्ण होत नाही असे मानले जाते. हा दुर्वा फक्त पूजेसाठीच नाही तर आपल्या आरोग्यासाठी देखील तेवढाच फायदेशीर ठरतो. दुर्वाचे नेमके आपल्या आरोग्यासाठी काय फायदे होतात ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. ज्या लोकांची पचनक्रिया खराब आहे, नेहमी पोट खराब असते, अशा लोकांनी सकाळी रिकाम्या पोटी एक ते दोन चमचे दुर्वाच्या रसाचे सेवन केल्याने पोटाच्या सर्व समस्या दूर होतात. दुर्वाचा रस सेवन केल्याने गॅस, ॲसिडिटी, अपचन, बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. ज्या लोकांना उष्णतेचा त्रास आहे, उष्णतेच्या त्रासामुळे चेहऱ्यावर पुरळ येतात, अशा लोकांनी दुर्वाचे सेवन गरजेचे आहे. दुर्वा रसाचे नेहमी सेवन केल्याने शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते, त्यामुळे त्वचेचे सगळ्या प्रकारचे आजार बरे होतात. ज्या लोकांना डायबिटीजचा त्रास आहे, शुगर लेवल नियंत्रित राहत नाही, अशा लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊन दुर्वाचे एक दोन चमचे रस सेवन केल्याने शुगर नियंत्रित होते. चुकीच्या पद्धतीने अन्न सेवन केल्याने विषारी पदार्थ शरीरामध्ये तसेच असतात. हे पदार्थ बाहेर काढण्यासाठी आपण डिटॉक्स वॉटरचा वापर करतो. आपण गवताच्या रसाचा वापर देखील डिटॉक्स वॉटर म्हणून करू शकतो. यामुळे शरीरातील सर्व विषारी पदार्थ बाहेर निघतात. मित्रांनो, हे होते गवताचे आरोग्यदायी फायदे. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.